नमस्कार, घरचा स्वादमध्ये आपलं सर्वांचं आज स्वागत आहे. आज मी घेऊन आली आहे कोळंबीचा भात ही रेसिपी. आता आपण साहित्याकडे जाऊया. ह्या प्रकारे मी इथे कोळंबी साफ करून घेतलेली आहे. त्याच्या आतमध्ये जे धागे असतात ते सुद्धा मी इथे काढून घेतलेले आहेत. त्याचबरोबर आपल्याला हळद, आलं लसणाची पेस्ट आणि मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. सर्वात प्रथम मी इथे हळद मिक्स करून घेते, त्याचबरोबर आलं लसणाची पेस्ट टाकून घेते आणि हे आपण मिश्रण मिक्स करून एक 10 ते 15 मिनटं साईडला ठेवून घ्यायचं आहे. आता मी इथे धुतलेले तांदूळ घेतलेले आहेत. त्याचबरोबर मी इथे उभा चिरलेला कांदा घेतला आहे, उभा चिरलेला मी टोमॅटो घेतलेला आहे आणि जे आपण मिश्रण तयार करून ठेवले होते त्याचबरोबर मी इथे लाल तिखट घेतलेले आहे, गरम मसाला आणि मटन किंवा चिकन मसाला आपण यूज करूया. हळद, आलं लसणाची पेस्ट, कोथिंबीर आणि खडे मसाले घेतले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही खडे मसाले टाकू शकता या फिर अगर कोणाला आवडत नसेल तर त्यांनी नाही टाकले तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ. आता आपण इथे कुकर तापवून घेऊया आणि कुकर तापल्यानंतर इथे मी थोडंसं ऑइल टाकून घेणार आहे. आता हे तेल तापल्यानंतर मी ह्याच्यामध्ये आपण जे कोळंबीचं मिश्रण 10 ते 15 मिनटं करून ठेवलं होतं ते छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता आपल्याला कोळंबी अशी फ्राय करून घ्यायची आहे. छानशी अशी गोल्डन कलरची कोळंबी झाली पाहिजे आणि फ्राय झालेली पाहिजे आणि ही भाताबरोबर फार चवीदार लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा हा कोळंबीचा भात. या प्रकारे आता ही फ्राय झालेली कोळंबी मी एका डिशमध्ये काढून घेते. याच तेलामध्ये आता मी तूप ॲड करणार आहे. जर तुम्हाला तूप नको असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये तेलच ॲड करू शकता. आणि आता हे तूप जे आहे मी ते तापवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये आपले खडे मसाले ॲड करणार आहे.
तर पाहू शकता मी हे खडे मसाले ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. त्याचबरोबर आपण उभा जो चॉप केलेला कांदा होता तो आता मी इथे लालसर होईस्तोवर भाजून घेणार आहे. हा कांदा ब्राऊन असा होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हा इथे थोडासा शिजलेला आहे. त्याचमध्ये आता मी चॉप केलेले आपले उभे टोमॅटो ॲड करणार आहे. आता हे मिश्रण आपल्याला दोन्ही पण चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. आता आपला कांदा आणि टोमॅटो हा थोडाफार शिजला आहे. आता ह्याच्यामध्ये मी सगळे मसाले आपले ॲड करून घेऊया. आलं लसणाची पेस्ट सर्वात पहिला मी टाकलेली आहे, त्याचबरोबर हळद ॲड केलेली आहे. हा आहे गरम मसाला आणि त्याचबरोबर मी ते लाल तिखट घेतलेला आहे आणि हा मटन किंवा चिकन मसाला, दोघांपैकी तुम्ही काहीही यूज करू शकता. थोडंसं पाणी ॲड करते जेणेकरून खाली लागू नये. आता ह्याला तेल सुटूस्तोवर आपल्याला छानसं ढवळून घेऊन शिजवून घ्यायचं आहे. ह्या प्रकारे ह्याला तेल सुटलेलं आहे. तेल सुटलं म्हणजे आपले मसाले एकत्र होऊन चांगले शिजले गेलेले आहेत, तेव्हाच ते तेल आपलं सुटतं. आता ह्यामध्ये आपण जी कोळंबी फ्राय केलेली आहे ती ॲड करूया आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये मी आता आपण जो भात भिजत घातला होता, जरी तुम्ही तांदूळ एक 15 मिनटं आधी बिर्याणी करायच्या आधी 15 मिनटं अगर तांदूळ भिजत घातले तर तो छानपैकी असा भात खुलतो. त्यामुळे तुम्ही हा तांदूळ स्वच्छ 1-2 पाण्यामध्ये धुवून घ्या आणि 10 ते 15 मिनटं फक्त भिजत घाला. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. पाणी ॲड करून आपण चवीनुसार मीठ ॲड करूयात. पाणी आपल्याला असं अंदाजेच आपण जसा भात नेहमी शिजवतो त्याच प्रकारे आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. ते तर सगळ्यांनाच अंदाज माहिती असतो, पण इकडे पण मी तसंच अंदाज घेतला आहे स्पूनने.
आता आपण मीठ टाकून घेऊया ह्याच्यामध्ये आणि एक उकळी आली की आपण याला झाकून टाकूया आणि एक साधारण 3 शिट्ट्यांमध्ये आरामात आपला राईस तयार होतो. तुम्ही पाहू शकता हा खूप झणझणीत असा मस्तपैकी झालेला माझा कोळंबी भात आहे. तुम्ही नक्की म्हणजे नक्की ट्राय करा आणि माझ्या घरच्या स्वादला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.